दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी धंजभूता, तालुका कारंजा येथे दोन मेगावॅट सोलर पॅनल प्रकल्पाचे उद्घाटन संजयभाऊ देशमुख यांचे शुभ हस्ते संपन्न झाले. कारंजा तालुका, जिल्हा वाशिम येथील तीन तीन एक एक के व्ही धंज उपकेंद्राद्वारे परिसरातील बारा गावांना व त्यातील एक हजार सातशे दहा कृषी ग्राहकांना महावितरण कंपनीकडून वीजपुरवठा करण्यात येतो. सद्यस्थितीत हा वीजपुरवठा चक्राकार पद्धतीने चार दिवस दिवसा आणि तीन दिवस रात्री आठ ते दहा तासांपर्यंत उपलब्ध केला जातो. शेतकरींच्या अडचणी लक्षात घेऊन शासनाने मुख्यमंत्री कृषी सोलर योजना दोन पॉईंट शून्य अंतर्गत दहा एकर जागा उपलब्ध करून दिली असून त्या जागेवर मेघा इंजिनियर कंपनीने दोन मेगावॅट क्षमतेचा सोलर प्लांट उभारला आहे. या प्रकल्पामुळे धंज उपकेंद्राची क्षमता दोन मेगावॅटने वाढून आता दहा पूर्णांक एक पाच मेगावॅट झाली आहे. या सौर प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होईल, ऊर्जा गरजा पूर्ण होतील आणि स्थानिकांना रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील. उद्घाटन सोहळ्यादरम्यान स्थानिक आमदार सौ सईताई डहाके यांचेसह शिवसेनातील सहकारी, नागरिक, स्थानिक अधिकारी आणि मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकल्पाचे महत्त्व, पर्यावरण संवर्धन आणि शाश्वत ऊर्जेच्या गरजेवर विचारमंथन झाले. हा प्रकल्प शेतकरींसाठी उज्ज्वल भविष्याची नांदी ठरणार आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.